आपण पाहत आहात D M P news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझं channel D M P news आवाज जनतेमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, गेली एक वर्षापासून मराठा आंदोलन सुरू होतं. म्हणजे हे जे मराठा आंदोलन हे काय आजचा हा विषय नाही, खूप वर्षापासून चाललेला हा जो एक समाजासाठी, तळागाळातील लोकांसाठी आज त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट असताना सरकारकडे आरक्षणासाठी त्यांची जी मागणी आहे ती म्हणजे आरक्षण. या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी खूप थोर समाजामध्ये प्रत्येकाने आंदोलनं आपापल्या तऱ्हेने केले. राज्य लेवलवर, तालुका, गावागावातही आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये एक वर्षापासून सन्माननीय जरांगे पाटील यांनी वेळोवेळी उपोषण करून सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी विविध स्तरावर त्यांनी आंदोलन केले आणि आंदोलन करत असताना आजही सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. जरांगे पाटील यांनी केलेली त्यांची मागणी होती की सगळे सोयरे आणि ओबीसीमधून आरक्षण मिळावं, याकरता जे मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं. आजही जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढतायत, आंदोलन सुरू आहे, पण या आंदोलनाला काही यश येत नाही. असेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सुरेश आसाराम फुलारे हे मराठा समाजाच्या आंदोलनासाठी जोर बैठका असं एक आगळं वेगळं आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे, आपल्याला आज आरक्षण तर मिळालं नाही, पण हे आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जोर बैठका एक आगळं वेगळं आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये विशेष बाब म्हणजे ते त्यांनी सुरू केलेलं असून आज बावीस तेवीस दिवसापुढे त्यांचं झालेलं आहे, आंदोलन सुरूच आहे. म्हणजे रोज तीनशे पासष्ट दिवस असतील तर त्यामध्ये रोज एक बैठक, एक जोर वाढवायचा. म्हणजे त्यांचं सांगायचं तात्पर्य एकच आहे की आंदोलन करताना जरी आपल्याला आरक्षण नाही मिळालं पण आपली बुद्धी सुदृढ होईल, आपलं शरीर मजबूत होईल, त्याचा नक्कीच फायदा होईल. तर पाहूया याचा special report D M P news आवाज जनतेवर. चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. ह्या आंदोलनाचा त्यांचा स्पेशल व्हिडिओ आपण पाहूयात.
नमस्कार, मी सुरेश फुलारे. आज मराठा आरक्षणासाठी जोर बैठक आंदोलनाचा सतरावा दिवस. आज सत्तावीस दंड आणि सत्तावीस बैठक. This protest is for Maratha reservation. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. This protest for Maratha reservation. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
सत्तावीस सत्तावीस दंड आणि सत्तावीस बैठक. रोज एक एक वाढत जाते. Increase one daily. Now today twenty seven pushup.